शिक्षकी पेशाला काळिमा, विद्यार्थिनीचे लैंगिक शोषण. उन्हाळ्याच्या सुट्टीत अतिरिक्त वर्ग घेण्याच्या नावाखाली अल्पवयीन मुलीचे लैंगिक शोषण केल्याच्या तक्रारीवरून रात्री 9 वाजताच्या सुमारास कोरपना तालुक्यात शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमोल लोडे असे त्या शिक्षकाचे नाव आहे. राज्यातील बदलापूर येथे शाळेत विद्यार्थिनींवर झालेल्या अत्याचार प्रकरणाने राज्य हादरून गेले होते. पोलीस विभागाने आरोपीचे एन्काउंटर केले असले तरी सुद्धा असे प्रकार कमी होताना दिसत नाही. अमोल लोडे हा कोरपणा येथील एका खाजगी शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत आहे. उन्हाळ्यात तो अतिरिक्त वर्ग घेण्याच्या कारणाने विद्यार्थ्यांना शाळेत बोलवत होता. त्यातच त्याने एक अल्पवयीन मुलीचे लैंगिक शोषण केले. जर ही बाब कुणाला सांगशील तर तुझ्या आई वडिलांना मारून टाकणार, अशी धमकी शिक्षक अमोल लोडे यांनी पीडितेला दिली होती. भीतीपोटी त्या मुलीने ही बाब कुणालाही सांगितली नाही. पीडित मुलीने ही बाब मैत्रिणीला सांगितली. नंतर पीडितेच्या मैत्रिणीने आईला सांगितली आणि हे प्रकरण उघडकीस आले. दरम्यान तिच्या कुटुंबियांना याबाबतची माहिती मिळताच त्यांनी कोरपणा शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली. पीडिताच्या तक्रारीवरून आरोपी अमोल लोडे याच्यावर कलम 376 पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती ठाणेदार दारासिंग राजपूत यांनी दिली असून चंद्रपूर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रात्रीच आरोपीला अटक केली आहे.
कोरपणा या ठिकाणी इनिमॅन्स इंटरनॅशनल स्कूलचे मुख्य शिक्षक लोळे यांनी एका अल्पवयीन सहाव्या वर्गात शिकणाऱ्या 11 वर्षाच्या मुलीवर अत्याचार, बलात्कार करून त्या मुलीचं चारित्र्य हनन केलं. एवढंच नाही तर एवढा मातेपिरू आणि पापी त्या मास्तरांनी एवढा मोठ्या प्रकारचा आज गावामध्ये पूर्ण रोष आहे आणि संपूर्ण मार्केट व्यापारी असोसिएशननं बंद केलेलं आहे. उद्या कोरपणा या ठिकाणी राजीव गांधी चौकामधून तहसील कार्यालयावर पालकांचा भव्य सर्वपक्षीय मोर्चा निघणार आहे आणि आमची मागणी आहे का त्या गुन्हेगाराला फाशी झाली पाहिजे. पोलिसांना त्याला अटक केलेली आहे, परंतु त्यामध्ये एकच शिक्षक नव्हे तर त्यांना सहकार्य करणारे अनेक भागीदार त्यामध्ये सहभागी आहेत. त्या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि आम्हाला पोलीस प्रशासनाने रात्री त्याला यवतमाळ येथून अटक केलेली आहे, परंतु एका आरोपीला अटक करून चालणार नाही. त्याच्यामध्ये जितके लोक भागीदार आहे सर्वांना अटक झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि त्या नराधमावर फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या India star one news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Korpana, Chandrapur.